आता एक राजकीय बातमी पाहूयात. काका पुतण्याचा आणखीन एक अंक राजकारणात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री प्रताप जाधव यांचे पुतणे योगेश जाधव यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. विधानसभेसाठी योगेश जाधव यांची मोर्चे बांधणी सुरू आहे. योगेश जाधव शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुक असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर आपण पाहतोय की आता पुन्हा एक काका पुतण्याचा एक अंक आपल्याला पाहायला मिळू शकतो, कारण योगेश जाधव यांनी आता शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. प्रतापराव जाधव यांचे ते पुतणे आहेत, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक नवं राजकीय समीकरण पाहायला मिळू शकतं. आता एक राजकीय बातमी पाहूयात. काका पुतण्याचा आणखीन एक अंक राजकारणात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री प्रताप जाधव यांचे पुतणे योगेश जाधव यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. विधानसभेसाठी योगेश जाधव यांची मोर्चे बांधणी सुरू आहे. योगेश जाधव शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुक असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर आपण पाहतोय की आता पुन्हा एक काका पुतण्याचा एक अंक आपल्याला पाहायला मिळू शकतो, कारण योगेश जाधव यांनी आता शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. प्रतापराव जाधव यांचे ते पुतणे आहेत, त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक नवं राजकीय समीकरण पाहायला मिळू शकतं.